हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आता आपण खरं तर आपल्या छोट्याशा आणि महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूया. सो खरं तर आता श्रीची सुट्टी चालू आहे, त्यामुळे तो खेळतोय. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला ते दाखवते. सो बघा मग आता त्याचं खेळणं चालू आहे. त्यांनी आवाज शांत केलेला आहे कारण त्याला माहीत आहे आईचं काम आहे. आणि आता आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कारण एक साडी आणि ब्लाऊज डिझाईन. खरं तर आता तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आता येत आहे गुढीपाडवा. सो गुढीपाडव्यासाठी मी कुठली साडी घालणार आहे, त्यावरचा ब्लाऊज कसा डिझायनर शिवलेला आहे, सो चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघा खरं तर सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. आणि ही जी काही साडी आहे तर ही मी मीशोवरून घेतलेली आहे. त्याचं ओपनिंगसुद्धा मी तुम्हाला म्हणजे दाखवलं होतं की कुठली साडी घेतलेली आहे. लिंक दिली होती, पण हा कलर कॉम्बिनेशन जो होता ना तर हा आउट ऑफ स्टॉक होता, त्यामुळे ते दुसरे कलर्स अवेलेबल होते. बट बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा आहेत की त्यांना हाच कलर आवडला होता आणि ती कलर अजूनसुद्धा अवेलेबल नाही आहे. बट असं मी पण काही करू शकत नाही. पण त्यामध्ये ग्रीन, ब्लॅक असे 2-3 ब्ल्यू वगैरे 2-3 कलर आहे आणि ते सुद्धा छान आहे. सो त्या व्हिडिओ तुम्ही बघू शकतात मीशोचा शॉपिंगचा, त्यामध्ये मी लिंक दिलेली आहे. सो खरंच खूप सुंदर साडी होती. सो म्हटलं चला याच्यावरचा ब्लाऊज स्टिच करूया आणि आता जो काही सण येईल तेव्हा घालता येईल. तर आता येत आहे गुढीपाडवा. सो गुढीपाडव्यासाठी मी ही साडी घालणार आहे. खरं तर याचा बघा इथे तुम्ही बघू शकता पिको फॉल अजून बाकी आहे, बट बघूयात आता 1-2 दिवसात जर झाला तर. 1-2 दिवसात म्हणजे आता टाईम पण कमी आहे, तसं फॉल आणून ठेवलेला आहे, बट बघूयात. त्यानंतर बघा हा छान असा त्यावरचा डिझायनर ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. खरं तर ना मला यावर काय डिझाईन बनवावी हे समजतच नव्हतं आणि वेगळी पण बनवायची होती. तर बघा सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे, तुम्ही ते बघू शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो काही ब्लाऊज आहे ना तर याला बऱ्याचदा तुमचं असं म्हणजे क्वेश्चन असतात की गळा लूज पडतो, फिटिंगला ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, तर काय करावं वगैरे. सो बघा मग याचा संपूर्ण ह्या ब्लाऊजचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर टाकलेले आहेत. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये तुम्हाला कटिंगचा परफेक्ट पफ येत नाही, हे जे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते नक्कीच सॉल्व्ह होईल.
तर बघा मग याला हुकलूक पट्टी वगैरे सगळं परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित लावलं. गळ्याला मी इथे एकच साईडला फक्त गोल लेस लावलेली आहे, कारण की एक साईड पदरच्या साईडने जातं, सो त्यामुळे लेस दिसत नाही, त्यामुळे एक साईडने लावलं तरी चालते. ठीक आहे. त्याचबरोबर आता मी तुम्हाला बाही दाखवते. तर बाही बघा किती सुंदर डिझाईनची बनवलेली आहे. खरं तर साडीचा मी 1.25 मीटर कपडा कट केला होता. सो आपल्या Sayali Lifestyle ह्या चॅनलवरच मी काय होतं की खरं तर ब्लाऊज पीस साडीतून कसा कट करावा सरळ हे बऱ्याचदा कळत नाही. सो त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याचबरोबर डिझाईनसाठी साडीचा आपण किती कपडा काढू शकतो, जास्त पण नको कारण ती शॉर्ट होऊ शकते ना, सो ते सुद्धा मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा किती छान अशी आपण इथे डिझाईन बनवली, छोटे छोटे मोती लावलेले आहेत, साडीचा कपडा यूज केलेला आहे आणि खूप सुंदर ट्रेंडिंग न्यू लुकमधली ही आपली बाही डिझाईन रेडी झालेली आहे. त्यानंतर याचा जो काही बॅक डिझाईन आहे तर ही पण सिम्पल बघा गोल गळ्यावरच घेतलेली आहे आणि तो जो काही बाहीला पॅच बनवला आहे आपण तर तोच इथे बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता फक्त हा छोटासा आहे. आता आपला गळा किती डीप वगैरे आहे त्यावर ते डिपेंड असतं की हा शेप किती आहे. आणि काठ डायरेक्ट मी सिम्पल असा खाली घेतला होता कारण मला पण सुचत नव्हतं आणि मला वेगळी काहीतरी डिझाईन बनवायची होती. सो हे खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि खरं तर साडी आणि ब्लाऊज ना पूर्ण सोबत घातला ना खूप सुंदर दिसेल, कारण की हा कपडा आपण यूज केलेला आहे त्यामुळे मग ते कॉन्ट्रास्ट लुक आलेला आहे आणि त्यामुळे ब्लाऊज अजून उठून दिसतोय. एवढंच नाही तर ही जी काही बाही आहे तर बाहीची आणि बॅक पार्टची दोन्हीची डिझाईन सुद्धा मॅचिंग आहे, त्यामुळे ब्लाऊज अजून सुंदर असा डिझायनर नक्कीच दिसतोय. सो याची सुद्धा बाही डिझाईन आणि बॅक नेक डिझाईन ह्या दोन्हींचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी याआधी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर टाकलेला आहे. म्हणजे पूर्ण ब्लाऊजचं खरं तर कटिंग, स्टिचिंग, बाही डिझाईन असो, बॅक नेक डिझाईन, सो नक्कीच अशी डिझाईन बनवा, कारण बऱ्याचदा काही काही कस्टमरला सिम्पल डिझाईन हवी असते, काही ओपन नको असतो, पण दिसायला छान पाहिजे नसतं. आणि आता सध्या कोपऱ्यापर्यंत बाहीचं सुद्धा ट्रेंड चालू आहे, सो त्यामुळे मग अशी बाही डिझाईन तुम्ही नक्कीच बनवू शकता. त्याचबरोबर अशी बॅकनेक डिझाईन सुद्धा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच यामुळे आपला ब्लाऊज आणि साडी खूप सुंदर दिसेल. खरं तर याचं लुक म्हणजे साडी घातल्यावरचा लुक तर पुढे मी तुमच्यासोबत शेअर करेलच, पण आता याचं हुकलूक पट्टी आणि हात शिलाईची कामं बाकी आहेत ते सुद्धा मला आता करायचे आहे गुढीपाडव्याच्या आधीच. हे बघा हुकलूक पट्टी आणि कमरेची हात शिलाई. हुकलूक जे आहेत तर ते मी लूपसुद्धा हातानेच करत असं, मशीनवर करत नाही, कारण की हाताने केलेले लवकर खराब होत नाही, मशीनवर केलेले लवकर खराब होतात. सो त्यामुळे मग मी ते जरा स्किपच करते. तर बघा असं छान डिझायनर ब्लाऊज फायनली रेडी झालेला आहे. आता बाकी आहे फक्त याचे हुकलूप्स करणे आणि साडीला पिकोफॉल. जसं पिकोफॉलला पण टाईम लागतो आणि हुकलूकला पण लागतो, पण आता टाईम काढून मला हा ब्लाऊज जेवढा शिवला आहे तो प्रॉपर असं नक्कीच रेडी करायचा आहे. खरं तर ह्या ब्लाऊजला मला इंटरलॉकसुद्धा करायचा आहे, कारण बऱ्याच ठिकाणी ना धागे निघतात याचे. हे बघा त्यामुळे मग याला इंटरलॉकसुद्धा करायचंच आहे. बट ठीक आहे, ते सुद्धा करेलच मी. सो बघा, मग फायनली अशा पद्धतीने गुढीपाडव्यासाठी माझी साडी आणि ब्लाऊज रेडी झालेला आहे. म्हणजे रेडी नाही, थोडं थोडं काम बाकी आहे, पण तरीसुद्धा झालेलं आहे. आणि ही साडी मी घालणार आहे आणि त्यावरचा हा ब्लाऊज आहे. आता म्हणजे सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर मी ह्या संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग, स्टिचिंग, डिझाईन तुम्हाला बोलली की व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्यावर खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहे की अशी जर डिझाईन असेल तर शिलाई किती घ्यायची. सो बघा, खरं तर आता अजून एक कमेंट होती की अस्तरसुद्धा किती लागतं. तर बघा, मी तुम्हाला एक पॉईंट सांगेल की ज्यावेळेस आपला रेग्युलर ब्लाऊज असतो आणि त्याची स्लीव्ज ही छोटी असते तर आपल्याला जेवढं अस्तर लागतं, सपोज आता 80 सेंटीमीटर लागत असेल तर त्यामध्ये जेव्हा आपल्याला कोपऱ्यापर्यंत स्लीव्ज बनवायची असेल तर आपल्याला टोटली अर्धा मीटर तरी अस्तर हे एक्स्ट्रा लागत असतं, कारण की बाहीला भरपूर कपडा लागतो आपल्याला, आपण जरी असं वाटत नसतं तरीसुद्धा मोठी बाही असली तर. सो त्यामुळे मग अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. तुमचं जे काही रेग्युलर तुम्हाला अस्तर लागत असेल त्यापेक्षा कोपऱ्यापर्यंत बाहीसाठी एक्स्ट्रा, कारण की हे छोटे मोठे जे पॅच बनवतो ना त्यासाठी सुद्धा आपल्याला तेवढ्या पार्टचे अस्तर हे लागत असतात. सो त्यामुळे मग त्यासाठी सुद्धा अस्तर आपल्याला 1 मीटर अस्तर जर घेतलं तर शक्यतो सफिशियंट आहे. ठीक आहे, आता पुढचा पॉईंट आहे, काही काही मोठी साईज असेल तर तुम्हाला 1.25 मीटर किंवा 1.5 मीटर पण लागू शकतं. हे मी छोट्या साईज तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आहे की याची शिलाई. तर बघा, खरं तर ना ब्लाऊजची शिलाई, आता हा ब्लाऊज तर माझाच आहे त्यामुळे शिलाई घेण्याचा प्रश्न येतच नाहीये, बट तरीसुद्धा तुमच्या खूप कमेंट्स होत्या, सो त्यामुळे तुम्हाला मी शिलाईचा थोडासा अंदाज देते. तर बघा, खरं तर मी जिथे राहते त्या एरियामध्ये 300 रुपये शिलाई ही कटोरी ब्लाऊजची असते. प्रिन्सेस ब्लाऊजची 400 450 आहे, पण मी एवढी घेत नाही, तर मी 350 रुपये घेत असते. तर बघा, मग 350 रुपये बेसिक शिलाई, त्यानंतर याची बाही डिझाईनची आहे, लेस यूज केलेली आहे, बॅकनेक डिझाईनची आहे, तर मग त्याचे बाहीचे जरी बोलला तर 100 रुपये आपण एक्स्ट्रा घेऊ शकतात किंवा 80 रुपये सुद्धा घेऊ शकतात. आता तसं बघायला गेलं तर आपल्याला लेस सुद्धा लागते, ते मोती आहेत छोटे छोटे तर ते सुद्धा लागलेले आहेत, सो त्याचे पण म्हणजे पैसे आपल्याला त्यात वसूल झालेच पाहिजे. आणि एवढंच नाही तर महत्त्वाचं सगळ्यात आहे ते म्हणजे मेहनत आणि टाईम. ज्यावेळेस आपल्याला बाही सिम्पल बनवायची असते ॲज कम्पेअर टू ज्यावेळेस आपल्याला डिझाईनची बनवायची असते तर डिझाईनच्या बाहीसाठी आपल्याला ऑब्वियस टाईम लागतो. एवढंच नाही तर हा जो काही शेप आहे यासाठी आपल्याला इथे कॅनव्हास पेपरसुद्धा लागलेला आहे, तर तो सुद्धा आपल्याला आणावा लागतो. मग कॅनव्हास पेपर लावून हा शेप बनवणं, हा पॅच सेपरेट बनवणं, तो परत इथे लावणं, त्याला लेस लावणं, त्याला हाताने छोटे छोटे हे मोती लावणे, सो यामध्ये भरपूर सारा टाईम जातो. तेवढ्या टाईममध्ये तर आपला सिम्पल ब्लाऊजसुद्धा शिवून होत असेल मी तर म्हणेन. सो त्यामुळे मग आपल्याला ज्यावेळेस डिझाईनची बाही असते किंवा बॅक पार्ट असतो, लेस वगैरे आपण यूज करतो, तर एक्स्ट्रा चार्जेस हे घ्यावाच लागतात. तर बघा मग मी इथे 100 रुपये बाहीचे आणि 100 रुपये बॅक पार्टचे, म्हणजे असे 200 रुपये एक्स्ट्रा घेतले असते. खूप जवळचं असेल तर ओव्हरऑल 150 पण घेतले असते. सो त्यामुळे मग ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती मटेरियल लागतंय, तुमच्या एरियामध्ये लेस वगैरेचे रेट कसे आहेत, कारण की काही एरियामध्ये लेस हे स्वस्त मिळतात, काही एरियामध्ये जास्त मिळतात. कुठली लेस यूज करतात, कस्टमरची चॉईस कशी आहे, सो या सगळ्यावर डिपेंड असतं की तुमचा तो खर्च पण निघाला पाहिजे आणि डिझाईनचा टाईम पण थोडासा मॅनेज झाला पाहिजे, काम केल्याबद्दल त्याचा मोबदला तर मिळालाच पाहिजे. सो त्यामुळे मग याचे जर सपोज आता मी 200 रुपये एक्स्ट्रा म्हटलं तर 350, 450, 550 रुपये हे टोटल ह्या संपूर्ण ब्लाऊजची शिलाई होत आहे. अजून पण काही एरियामध्ये यापेक्षा सुद्धा जास्त रेट असतात. सो त्यामुळे मग 500 550पर्यंत ह्या ब्लाऊजची शिलाई ही जाणार आहे. ठीक आहे. सो नक्कीच तुम्हाला लक्षात आलं असेल की ब्लाऊजच्या डिझाईननुसार शिलाई रेट कसे घ्यावे ते सुद्धा तुमच्या एरियावर डिपेंड आहे. तुमच्या एरियामध्ये प्रिन्सेस ब्लाऊजची बेसिक शिलाई किती आहे सिम्पल ब्लाऊजची, त्यामध्ये तुम्ही 100-100 म्हटलं तर 200 होतं ते दोन्ही, तुम्ही 150 पण एक्स्ट्रा घेऊ शकतात. तुमचा खर्च कसा आहे, किती आहे, तुम्हाला किती टाईम लागतो ओव्हरऑल त्यावर सुद्धा डिपेंड असतं. ठीक आहे. सो नक्कीच तुम्हाला आयडिया आलेली असेल की अस्तर किती लागेल, कोपऱ्यापर्यंत बाही असेल डिझाईनची, त्याचबरोबर शिलाई किती घ्यायची आणि महत्त्वाचं म्हणजे हा असा डिझायनर ब्लाऊज तुम्हाला स्टिच करायचा असेल तर तुम्ही नक्कीच स्टिच करू शकतात, कारण की याचा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि मला सुद्धा असं झालं की हा ब्लाऊज मी कधी वेअर करते, म्हणजे ही साडी कधी घालते, तर फायनली मग डिसाईड केलं की गुढीपाडव्याला घालूयात, म्हणजे छान असं नवीन वर्षाचा नवीन आपला पहिला सण येतोय, सो त्यामुळे ठीक आहे. सो चला मग ही साडी आणि हा ब्लाऊज फायनल झालेला आहे. सो लवकरात लवकर पिको फॉल आणि हुक लूप करायचं आहे, करेल. ठीक आहे, असं तर चला मग आता ही छोटीशी गोष्ट शेअर करायची होती की मी गुढीपाडव्यासाठी कुठली साडी घालणार आहे. त्याचबरोबर खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या ह्या ब्लाऊजच्या कटिंग स्टिचिंगला शिलाई किती घ्यावी, शिलाई किती घ्यावी. सो त्यामुळे मग म्हटलं चला ते पण तुमच्यासोबत शेअर करावं. ठीक आहे. सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर ही ब्लाऊज डिझाईनसुद्धा कशी वाटली आणि साडी आवडली की नाही ते देखील सांगा, मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. सो तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपले असे छान छान नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.